शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी राहुल पाटील, महाराष्ट्र बैल बाजार या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो मित्रांनो आज तारीख आहे एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस, वार शनिवार. आजच्या चाळीसगावचा म्हैस बाजार मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा. तुमच्या ज्या काही कमेंट असतील त्या कमेंट बॉक्समध्ये टाका आणि व्हिडिओ चांगला बनणार आहे यावेळेस. तर जर तुम्हाला म्हशी खरेदी विक्री करायची असेल तर हा बाजार चांगला आहे, शनिवारी भरतो, आठवडी बाजार आहे मित्रांनो चाळीसगावचा. या ठिकाणी गाय, म्हैस, बैल सर्व विक्री खरेदी केले जातात. तर तुम्ही या बाजाराला व्हिजिट करू शकता. तर आपल्या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांच्या म्हशी आहेत त्या आपण एक एक करून दाखवणार आहेत. तर चला बघूया आपण. नमस्कार दादा, काय एक म्हैस आणली आहे का विकायला? बरं, कोणत्या गावाचे तुम्ही?
बोलवाडी.
वलवाडीचे आहेत का? काय किंमत काय लावली म्हशीची?
सत्तर हजार.
सत्तर हजार का? दू दूध आहे ना याला?
दूध चार लिटर एक टाइमचे.
एका टायमाला चार लिटर, दोघं वेळला आठ लिटर. बरं, किंमत किती सांगितली?
सत्तर हजार.
सत्तर हजार. व्यवहारामध्ये कमी जास्त होणार?
तो भाऊ मालक.
बरं ठीक आहे मित्रांनो, बघू शकता आपण एका वेळचं चार लिटर दूध देणारी आहे, म्हणजे दोघं वेळेला आठ लिटर दूध देणारी. फोन नंबर सांगा बरं.
काल सकाळी तुम्हाला.
मित्रांनो त्यांच्याकडे नंबर नाही आहे, त्याच्यामुळे आपण नंबर दिलेला नाही आहे या म्हशीचा, पण म्हैस चांगली होती. ठीक आहे, काही शेतकऱ्यांकडे नंबर नसतो. तर बघूया. दादा काय किंमत लावली म्हशीची?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार का? बरं, किती दिवस झाले जनायला?
काय पंधरा वीस दिवस झाले.
पंधरा वीस दिवस. दुधाला कशी आहे?
पाच पाच आहे.
पाच पाच आहे का? तर मित्रांनो पाच लिटर दूध आहे एका वेळचं, बघू शकता आपण. कमी जास्त करणार का व्यवहारामध्ये?
मग करू ना.
हो का? फोन नंबर सांगा बरं का आपला.
नव्याण्णव एकवीस बहात्तर एकोणसाठ बत्तीस एकोणसाठ बत्तीस.
नव्याण्णव एकवीस बहात्तर एकवीस एकोणसाठ बत्तीस. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, बघूया आपण. एक वेळचं पाच लिटर सांगताय, दोघं वेळचं दहा लिटर. किती वेताची होती जनली तर? किती वेताची होती आता?
ही चौथ्या वेळची.
चौथ्या वेताची का? तर मित्रांनो चौथ्या वेताची बघू शकता आपण. चला पुढे बघू. भैया क्या गाभण आहे का? काय किंमत? एक पाच. किती दिवस गेले जनायला? दहा बारा दिवस का? बरं मित्रांनो, दाताला कशी? पूर्ण आहे का? नवी का? बरं मित्रांनो सहा दात आहे, नवी सांगताय, बघू शकता आपण. आणि ती तिकडची ती जनलेली का? किती दिवस झाले जनायला? चार दिवस का? चिकोर आहे म्हणजे आता. किती देत आहे तरी दूध? चार साडेचार लिटर दूध. हिची काय सांगायला?
एकदा का? बरं, किती वेताची होती? तिसऱ्यांदा होती का? बरं मित्रांनो, जर म्हशी खरेदी करायची असतील तर चांगल्या क्वालिटीतल्या आलेल्या आहेत. एक गाभण आहे, दोन चार दिवसात जनणार आहे आणि ती एक जनलेली. फोन नंबर सांगा बरं का दादा तुमचा.
ब्याण्णव झिरो नऊ तेवीस तेहतीस सत्तर सत्तर
ब्याण्णव झिरो नऊ तेवीस तेहतीस सत्तर. नाव काय तुमचं?
नासिर खान.
नासिर खान. आणि ती एक ही पण जनली.
ती बी जनलेली.
ही किती दिवस झाले जणाला? तीन दिवस का? बरं, हिचं दूध काय?
तिला बी निघ राहिला तीन साडेतीन.
तीन साडेतीन लिटर का? बरं, किती वेताची होती?
दुसरे.
दुसऱ्यात होती का? बघा मित्रांनो, तीन साडेतीन लिटर दूध देते. बघू शकता आपण, मागून पुढून तुम्हाला संपूर्ण म्हैस दाखवलेली. नंबर दिलेला आहे, या नंबरवर संपर्क करून तिघं म्हशी आपण खरेदी करू शकता. तिघांपैकी जी आवडत असेल ती पण खरेदी करू शकता. त्यांचा नंबर दिलेला आहे, तर नक्की संपर्क करा. आणि या ठिकाणी बरेच छोटे मोठे व्यापारी किंवा शेतकरी लोक म्हशी विक्रीसाठी येतात, तर त्यांच्याकडून पण आपण घेऊ शकतात. बघा, गाभण आहे का भाऊ?
तोलवर झालं.
तोलवर आहे का? किती महिन्याची?
तोलवर किती महिन्याची लागली
अरे सॉरी, आपला किती दिवसात जनेल भाऊ असं?
ही आता पंधरा दिवस आरामात झाली.
पंधरा दिवसात जनून जाईल का? काही दूध बीजचे काय आयडिया?
पाच लिटर.
पाच लिटर देईल का?
हो.
बरं मित्रांनो, पाच लिटर देईल, तोलवर आहे, पाच सात दिवसात जनून जाईल भाऊ आरामशीर. दाताला कशी ती?
दाताला नाही माहित.
नाही का? बरं, जनेल तर किती वेताची राहणार?
पहिला री ना,
पहिला दिवस तर पहिला आडू.
पहिल्याच वेळेस जणेल.
बरं, पहिला आडू मित्रांनो बघू शकता, पहिला आडू आहे. फोन नंबर सांगा भाऊ.
फोन नंबर घ्या ना, त्र्याण्णव बहात्तर वीस झिरो सहा बासष्ट झिरो सहा बासष्ट.
त्र्याण्णव बहात्तर वीस झिरो सहा बासष्ट. नाव काय तुमचं?
करण कांबळे.
करण कांबळे. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, बघू शकता. म्हैस पहिला आडू आहे, चांगली. जर खरेदी करायची असेल तर नंबर घेतलेला आहे आपण दादांचा, त्या नंबरवर संपर्क करून खरेदी करू शकता आपण. आता जनली का?
हे जनाला
जनल का? म्हणजे तयारी आहे तिचीवाली.
या जरा
काय किंमत बिंमत काय?
पंच्याहत्तर रुपये सांगितलं.
किती?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार का? पहिला आडू आहे का?
दुसऱ्या नाही, दुसऱ्या नाही.
दुसऱ्याचा आहे का? दुसऱ्या वेताची मित्रांनो बघू शकता, पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार सांगितलं.
बरं, तर मित्रांनो बघू शकता, जणू जणूच आहे, म्हणजे आज जणूनच जाईल ते संध्याकाळपर्यंत.
आता जनतीस.
हां बरं, फोन नंबर सांगा बरं का.
फोन नंबर पंच्याण्णव पंचेचाळीस सत्याऐंशी डबल झिरो शहाऐंशी.
पंच्याण्णव पंचेचाळीस सत्याऐंशी डबल झिरो शहाऐंशी. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, ही म्हैस बघू शकता आपण, जणू जणू जे आता जनणारच आहे ती. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर करू शकता. पंच्याहत्तर हजार सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त करून घेणार.
हा, कवा जास्त होणार नाही वारा.
बरं, कमी जास्त होऊन जाणार आहे मित्रांनो, बघू शकता आपण. तर म्हैस चांगली आहे, नक्की खरेदी करा. बघा मित्रांनो, म्हैस चांगली आहे.
काय किंमत सांगायला?
बासष्ट हजार.
बासष्ट हजार का? किती दूध?
साडेतीन लिटर.
साडेतीन लिटर का? मित्रांनो, साडेतीन लिटर दूध देते. बासष्ट हजार सांगायची किंमत आहे. हे बछड तिचं आहे का?
हा.
बरं. किती वेताची होती? तीस तिसऱ्यामध्ये होती का? फोन नंबर सांगा बरं का.
फोन नंबर, मोबाईल नंबर नाही आपल्यापाशी.
नाही का? अरे बाप, मोबाईल नंबर पाय आणता मग त्याच्याशिवाय.
आपण अनाडी माणसं आहे.
हां, सांगा तुमचा नंबर.
अठ्ठ्याण्णव बावीस त्र्याहत्तर अठरा सेहेचाळीस.
अठ्ठ्याण्णव बावीस त्र्याहत्तर अठरा शेहेचाळीस. काय नाव तुमचं?
अंकुश गव्हाणे.
अंकुश गव्हाणे. तर मित्रांनो, नंबर घेतलेला आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल, म्हैस चांगली आहे, तर नक्की संपर्क करून आपण खरेदी करू शकता. बघा मित्रांनो, मोठ्या मापाची म्हैस आहे. किती झाले दिवस जनायला? दोन दिवस.
दोन दोन दिवस.
दोन दिवस का? दूध चीकवर आहे ना आता? किती देत आहे तरी?
तीन तीन
तीन तीन लिटर देत आहे का? काय किंमत सांगायला?
एकदा.
एक लाख दहा हजार. बरं. किती वेताची होती? दुसऱ्यात होती का तिसऱ्यात होती?
चालतो.
चौथ्यात आहे का? फोन नंबर सांगा बरं.
एक्क्याण्णव बहात्तर अकरा अकरा नव्याण्णव शहात्तर.
एक्क्याण्णव बहात्तर अठरा नव्याण्णव शहात्तर. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे. म्हैस बघू शकता आपण. म्हशीची क्वालिटी म्हणजे क्वालिटी आहे. छान क्वालिटीतली म्हैस आहे, मोठ्या मापाची आहे. दोन दिवस झालेले आहेत जनायला. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नंबर घेतलेला आहे आपण, त्या नंबरवर संपर्क नक्की करून आपण खरेदी करू शकता. मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतोय चाळीसगाव म्हैस बाजार. बघा मित्रांनो, म्हैस म्हैस बघून घ्या आधी, मग आपण विचारू त्याची किंमत वगैरे काय आहे. दादा, काय किंमत काय? नव्वद हजार. नव्वद हजार किंमत आहे मित्रांनो, बघू शकता आपण. किती दिवस झाले जनायला? एक महिना झालाय का? ही तिचं पाडू आहे. दूध किती देत आहे?
दहा लिटर दूध आहे.
दहा लिटर दोघं टायमाला?
दहा लिटर.
हा, म्हणजे एक टायमाला पाच लिटर.
पाच लिटर.
बरं. किती वेताची होती?
तिसरा.
तिसऱ्यामध्ये होती का? बरं. व्यवहारात कमी जास्त करून घ्या ना.
मग होईत ना कमी जास्त.
बरं. फोन नंबर सांगा.
शहाऐंशी तेवीस पंच्याऐंशी त्र्याऐंशी त्र्याण्णव.
शहाऐंशी तेवीस पंच्याऐंशी त्र्याऐंशी त्र्याण्णव. गाव कोणतं तुमचं?
नगर तेवढा.
नगर देवडा. तर मित्रांनो, बघू शकता आपण, छान आहे म्हशीची क्वालिटी चांगली आहे आणि मोठ्या मापाची म्हैस आहे. मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण नक्की खरेदी करू शकता. हे तिचं बछड आहे. तर मित्रांनो, बाजार जो आहे तो गचागच भरलेला आहे. जर तुम्हालाही खरेदी करायला यायचं असेल तर आपण दर शनिवारी येऊ शकता. शनिवारी या ठिकाणी म्हशींचा बाजार चांगला भरतो. चाळीसगाव बाजार समिती प्रसिद्ध आहे म्हैस, गाय आणि बैलांसाठी. तर आपण या बाजाराला व्हिजिट करून खरेदी करू शकता मित्रांनो. तर हा गेट आहे मित्रांनो, या गेटतून आपण येऊन या बाजारामध्ये येऊ शकता. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बाजार भरतो.